तर मित्रांनो, manoranjan सृष्टीतून वारंवार दुःखाचे झटके येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची एक्झिट ही manoranjan विश्वासाठी मोठी पोकळी निर्माण करणारी ठरलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. वीर शिवाजी jhansi ki rani या मालिकेतील लोकप्रिय अभिनेते, लेखक miraz zaidi यांचं निधन झालेलं आहे. प्रयागराज येथील दांदूपूर भागातील आपल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. miraz zaidi यांनी आपके अंतरा, राजा का बाजा, शोभा सोमनाथ की, वीर शिवाजी jhansi ki rani या लोकप्रिय मालिकांचे संवाद आणि कथालेखनाची जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळली होती. याशिवाय miraz zaidi यांनी ख्यातनाम दिग्दर्शक, गीतकार आणि अभिनेता म्हणून कलाविश्वात आपली ओळख निर्माण केलेली होती. त्यांनी गोगर 2 या हॉलिवूड चित्रपटात देखील अभिनय केलेला आहे. त्यांनी अनेक चित्रपट व मालिकातून प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यांचा चाहता वर्ग हा प्रचंड मोठा आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता, दिग्दर्शक, कथालेखक miraz zaidi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.